Hey guys, welcome to back my new vlog. तर आजचा व्लॉग असणार आपला नागपंचमीचा आहे.
होय, कोण बोलतोय रे पबजी? आता बघ पबजी कसा मारतोय.
ए गुबड सोड तिला.
मग लवकर स्टार्ट करतो ना.
मग तू काम करताना दाखवतो. ई आता आता ब्लॉग चालू केला म्हणून काम करायला चालू केले हिने, नाही तर काम काय करत नाही,
अरे गौरव, पापड तळलं मी. ओय, पापड तळलं गौरव.
फेम खायला येते, फेम खाते.
काय नाही. गाईज, तर आम्ही आलेलो आहे बजाने को. गाईज, तर आता नाग येणार आहे आणि आम्ही आता वाजवणार आहे. किती वाजले? किती वाजले?
आठ चाळीस झाले आहेत, आठ चाळीस. हे बघा, दोघं आलेत.
तर आता आलेले ते लोक, आता येतील नाग घेऊन.
आल्या हो. तर गाईज, इथे नाग आलेला आहे.
घे घे घे, अरे घे.
चला रे, थांबा थांबा. ए, पैसे दिले न वाजवा.
घे, चल, घे, चल. थांब, थांब.
गाईस, तर आता अकरा वाजलेत आणि नाग आला, तुम्ही बघू शकता. म्हणजे कधी झालंय, आम्ही जेवलो बिवलो सगळी आणि आता जरा ही होती ती अं, गेल्या वर्षीची.
भाई, दर साल का रूटीन है.
गाईस, तर आता नऊ वाजलेले आहेत आणि सकाळ झाले. इथे मकराव बसवलाय नाग, बघू शकता. काय आणि देवाला लोणचं सगळे देतात. काय विचारते? होय दादा, विचारते देवा देवाला लोणचं देतात का बोलते, देवाला लोणचं देतात का बोलते.
हा, द्यायचं ना.
येरी. तर आता वाजलेत बारा आणि पाव पाहुणे आले तिथे
देवाचा निवेदन चालू आहे. ते बंद कर नाही. खास पाहुणा, प्रमुख पाहुणा.
खालून.
जुबेल चार्जर दे ना मला. असंच करते कधी पण तुम्ही.
जुबेली तिथे नैवेद्य दाखवलाय, बघू शकता. दाखवलं म्हणजे आता देणार आहे, तिथे ठेवणार आहे.
या लाडू बघा आमचे इथे.
आणि जेवण वरती आहे ना?
आम्ही हाताशी बनवले लाडू.
हा हाताशी डब्बा पण हाताशी बनवला आहे.
मिनी हा, पेंट केला आहे.
जेवून जा. होय होय, जेवून जा, जेवून जा.
खरंच बॅटरी खूप लवकर लो होते ना.
हा, आणि काय नाही, ऍप नाही येत दुसरे.
का?
गाईज, मी थांब थांब थांब, मी वैतागलंय ह्याला घेऊन.
का?
नका घेऊ फोन हा. शो ऑफ आहे, शो ऑफ.
फोडून टाक बघ. ड्रॉप टेस्ट कर इथून, ड्रॉप टेस्ट कर इथून वरती खाली डायरेक्ट.
चांगला तर हा.
गाईस, तर आम्ही आता चाललोय जन्मेशकडे पाय पडायला.
हे जन्मेचंच घर आहे.
हा नाही ना, हा हा जन्मेचं घर आहे.
बिर्याणी इकडेच पडलेला आहे.
ये भैया दिसतो की नाही सांगा. इथे बघ रे, इथे बघ भैया. गाईस, तर आम्ही जन्मेशकडे आलो, तुम्ही बघू शकता इथे.
हे ए सी आहे, ॲप सगळ्यात खालचे आहे.
मॅटर झालाय.
मैं अभी कुछ बोल दूंगा तो विवाद हो जाएगा.
<laughs>
ये इस बच्चे से.
तुझं वजन किती आहे?
हा.
पाच किलो.
नाही.
मग
दीड kilo. Thirty two point four
point वर बोला, पॉइंट वर.
हा मग.
मी रॉडला मारतो.
गाईस, तर जेवायला बसला तुम्ही बघू शकता ते सगळी जेवायला बघू शकता. गवार आहे आणि काय वाटाणा काय इंग्लिश मध्ये बोला अक्का. नाचो नाचो बापा पापडला नाचोच बोलतोय. आणि लोणच्याला काय बोलशील?
होय सांगू.
लोणच्याला पिकल्स. जलेबीला
असं काहीतरी बोलतात पापडला.
काय बोलता? काय बोलतात? पपडम. ते जाऊ दे, पळू दे.
खरं दादा, मी ऐकलंय खरं, खोटं नाही बोलत यार मी, खरं बोलते.
गाईस, तर जो जिंकणार आहे त्याला प्राइस बघू शकता तुम्ही, आयफोन फिफ्टीन, आयफोन थर्टीन.
तीन जणच खेळणार आहे.
तीन जणच का?
असं नसते.
ए चल.
ए,
ए मा- माझा कवर आहे, माझा कवर.
पाच लाखचा कवर आहे बाई.
माझा कवर, पाच लाखचा कवर आहे तो.
मधीच असला पाहिजे cover.
हा, मधीच भाई कवर.
हे किती काय?
अजून कोण किती येणार? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ.
पत्ते केवढे जास्त?
नऊ नऊ नऊ.
नऊ. तर हे पट फटफट वाट.
इकडून का इकडून पहिला
हे काय रे, नऊ?
कयांची तरी वाटव.
हो, ही चिटिंग आहे. आम्ही काही याला बसले.
आम्ही काय पागल हो का? नऊ जण तीन
आम्ही मोबाईल मांडला आणि तुम्ही मोबाईल नाही मांडला. ये नाही, माझा पैसा.
तुम्ही बाई, तुम्ही अमीर लोक, तुम्ही अमीर माणसं.
मा- माझा पैसा.
तुम्ही अमीर बाबा.
तुमचा फोन गेला तरी चालेल.
कोण कोण अमीर?
तुम्ही दोघं.
चला.
तुम्हाला भेटेल
अ, पैसे काय आमचे बाग- बागेत लागले, आम्ही पाचशे पाचशे तोडून आणतो.
चले, उचला उचला. हे काय असते?
फुल फुल ना, फुल मजा आहे, फुल मजा आहे यार. हाफ.
तर ब- बघू पत्ते काय.
हा चल, हाफ चल, हाफ. ए हाफ ना.
गु पत्ते आलेत एकदम.
ए, पहिले
एकदम गु पत्ते आलेत.
हे हाफ का फुल? फुल फुल.
मायापासून ना मला काहीच नाही. कोणत्या टाक काय आहे?
बादशाह.
बादशाह भारी.
मोठा.
ती दोन तिऱ्या राऊंड.
राऊंड आहे.
राऊंड आहे, चल पे.
राऊंड आहे.
हे काय मोबाईल ठेवले ना? मोबाईल ठेवले.
ते काय तीन लाख लागले, तीन लाख रुपये लागले.
जोकर काढ ना.
जोकर जोकर
परत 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 जोकर काढ, परत परत. नाही नाही.
ए, तीनच जोकर असतात ना?
ए मोबाईल घे. ए, थांब जरा, स्नॅप.
मला तो बघ आले एक का भारी.
चल ठेव.
हिला कलर असेल तर मी बोलतो.
हे बघ, मी सगळं सगळं करून ठेवलं.
दोन दस आहेत.
हे बघ, सगळं पासवर्ड वगैरे लिहून ठेवलेत मी.
ओ, तुम्ही मी ना.
हारला.
होय, हे बघ, सगळे पासवर्ड लिहून ठेवले.
हे बघ, ही चिटिंग नाही करायची हा.
सुक्या चिटिंग.
हे बघ, असं.
सगळे असे सगळे पासवर्ड घेऊन ठेवतो. ए, पासवर्ड कुठे दाखवतो बघ.
माझं माझं ए, असं नको मजा नाही.
पासवर्ड दाखव बघ.
मी होय, याचा मी फक्त फ्री फायर उडवला याने उडवून फाडले.
क्वालिटी याचा फ्री फायर उडवलेला यांनी ना याचे ऊनच फाडून टाकले.
याने फाडले. तू परत डाउनलोड करू शकला असतास ना?
अरे अरे पण तो फ्री फायर कुठे आहे?
अरे तुझ्याकडे डबलचे आहे तुझ्याकडे.
Uno Uno Uno
अरे ते मला नाही भेटत कुठे. अरे उनो काय
इन बोलते अरे.
काय हे बघा इनो.
अरे मस्त मजा येते.
हे मला नाही पण उनो इनो.
ए, किती आहेस तू?
गाईस, तर हाऊजी आणलेली आहे. आता आम्ही हाऊजी खेळणार आहे.
टाइमपास कशाला करताय? चल बसा.
ये खेळता नाही त्याला, बघू शकता.
बसलो आम्ही. तो कुठे गेला? धैर्य माहित नाही मला. धैर्य कुठे गेला?
त्याला खेळता एकाला पण मारू नाही शकत.
अरे तो झोपलाय तर मी काय करू?
मार ना. हा.
पैसे.
होय, झालं, बरोबर आहे.
बरोबर आहेत ना?
होय, दोन ते- तीन रुपये.
किती? पाच रुपये.
पाच रुपये. तीन रुपये नाही, पाच रुपये.
हिला सांगितलं
मी सांगितलं तिला.
हे बघा, बघू शकता इथे. अरे पाच रुपये, पाच रुपये.
सुट्टे नाही, सुट्टे आणि
अरे पाच रुपये आहेत ते. गुर गुरुवार नाही आज, होय गुरुवार नाही.
किती रुपये एक तिकीट?
अरे दे इथे.
पाच रुपये एक.
हा
पाच रुपये एक.
हा हा हा.
हा हा.
ही कुठची महंगाई आहे?
एक तर
महंगाई बढ़ गई है.
आईला.
मी
ए मग सगळं पाहिजे, जल्दी पाय वगैरे सगळं पाहिजे.
काय
सगळं.
काय जल्दी फायनल, परत पैसे बघू केवढे होतात.
जल्दी म्हणजे?
पाच झाल्यावर.
अर्ली फाय, ज्याचे पहिला पाच झाले.
हा.
पाच
हा हा हा.
जल्दी पाहिजे डायरेक्ट.
लाईन
एक पैसे दे.
ज्याचे पहिले पाच झाले तो जिंकला.
दिले.
कुठे दिले?
त्या वीस रुपये मधनं कोणते आहे ते घे.
पाच तीन लाईन आणि फुलं.
ए चुप.
माझ्या सुट्टे नाही.
वीस रुपये दे.
सुट्टे नाही.
तर बघू शकता इथे अं, गुरुवार कधी आहे?
हे माझे पण बरे.
<laughs>
पाच रुपये काय?
हा मग
किती तिकीट? पाच रुपये डाव आहे का? पाच रुपये एक तिकीट.
पाच रुपये एक तिकीट. मेहंगाई <laughs> पण.
होय, एक तिकीट दे.
ऑनलाईन आहे. तुला तीन रुपये घेतलं.
हाऊजी. ए पाच रुपये.
अरे दोन, अरे दोन खेळते मी.
भाव वाढला. चल गाईस, आठ हजाराचा चेक. जो जितला त्याला आठ हजाराचा चेक.
अरे हे बाई, यांचं टाइमपास चालू आहे.
बघू शकता.
होय.
पूजा.
फर्स्ट प्राइज. ए फर्स्ट प्राइज आठ हजार आहे. बघ, अरे खरं चेक आहे आठ हजाराचा.
चार दे डायरेक्ट.
आठ हजार पहिला प्राइज आठ हजार.
हे माझी एक तिकीट नाही.
चार दे डायरेक्ट लाईन.
पण तू शाळेत धैर्य, तू ट्युशन मध्ये चेक का घेऊन जातो?
आणि तुझ्या टीचरनेच दिलाय.
का?
हा, ये फीस भरलेली ना, तर त्याचा चेक दिलाय.
वा, फीस भरली त्याचा चेक दिलाय.
नाही.
ए चले, चालू कर रे. चले बोल काय?
Forty four.
Forty फोर नाही आहे.
भेंडी पिंक आहे.
Forty four.
असं नसते. Sixty one.
Sixty one पण नाही आहे.
Fifty four.
Fifty four पण नाही आहे.
चालू.
ओय चालूक झालं.
तू चाली, तू काय कुठे?
पागल आहेत.
माझं पण घेते, माझं पण घेतो.
हो.
परत सांग, परत सांग.
धन्यवाद धन्यवाद.
Forty four
चले पटपट.
Forty four
sixty one fifty four
sixty one आहे.
fifty four forty six
आवाज कमी कर.
forty four zero
काय नाही, बघू नको आपण.
अकरा.
eleven eleven
अरे अकराच्या नंतर
सिक्स्टी ए चुप ना. सिक्स्टी सेवन.
एक नंबर नाही लागला अजून.
आवाज नाही आला.
Sixty seven sixty seven.
नको अरे नको अरे एक एक झालं ना, एकदा
ए थांब.
चले बोल पटपट.
अकरा sixty one forty four fifty four sixty seven four zero forty.
हा चल.
Twenty three.
अजून एक नाही लागलाय.
हो दीदी काय
Thirty four थर्टी फोर.
काय? अजून
याच्या पहिला कोणता होता?
कुछ आवाज कमी कर रे.
Eighty three.
Twenty six झालं.
एटी थ्री आता जाऊन लागला.
काय केलंस तुम्ही?
झालं बोल.
ट्वेंटी सिक्स केलंस.
हा, ट्वेंटी सिक्स केलं.
ट्वेंटी थ्री आहे.
कुंजा जिंकलेला आहे पागलसारखा.
विचार करा, पाठून आलो पुढे.
एक- एक
कमबॅक झाला, कमबॅक.
कमबॅक तर अं, काय फालतू की अख्खे फालतू नंबर बोलतो ती.
चार दे.
एक एटी सिक्स पाहिजे होता जिथली.
दोन तुझे पण घे. Bye bye.
गाई गाईज ये लोग जा रहे घर पे.
बिदाई हो रही है, बिदाई.
<laughs> पागल. ही नाही, ही उद्या चालली. ए तुझं नाव काय? नाव काय? आत्मी.
ही बाई, ही चालली.
ई अप्पू अप्पू पण चालले. ए मांचूबाय.
जास्त ब्लॉग मध्ये मी आलाय.
ए धैर्य शेठ, तुमचा मोबाईल घ्या.
तर आता थोड्याच वेळात विसर्जनला पण जाणार आहे.
चल विरारला चाललो.
बिरार.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदिन आनंद पूजन भावे ओवाळी मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकल परज्ञं नारायणाति समर्पयामि.
अरे काय हाय बी करा, काय कामाचे ना तुम्ही.
तुमची जेवढी चाला ना तेवढा आमचा एक एकर. आणि एक दुसऱ्याचे ब्लॉग काढतो आता बघा. ओके, पैसे दे भाई.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
अरे कैसा घेते यार ए, त्याच्या जाऊन देस रे बंड्या. अरे तो कैसा पण घेतोय यार, नीट देस नाही तो.